उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शांतपणे ऐका, कारण स्वामी आज स्वतः तुम्हाला आश्वासन देत आहेत. हे शब्द ऐकताना डोळे बंद करा, हलका श्वास घ्या आणि फक्त स्वामींच्या शब्दांना तुमच्या हृदयात उतरू द्या. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या भक्तिमय चॅनलवर. चला पाहूयात आज स्वामी संदेश काय आहे ते. तर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी आज म्हणत आहेत, बाळा, जीवनात सर्वात मोठा शस्त्र कुठला आहे तुला माहीत आहे का? ते म्हणजे शांतता. शांत मनाने निर्णय घेतला की अर्ध काम आपण तिथे जिंकले गेलो असतो. गोंधळ, राग काहीही असलो तरी हे आयुष्य उद्ध्वस्त करत असतं, पण शांत विचार करणारा माणूस प्रत्येक अडचणीतून मार्ग काढतो. शांत मनाने समोर बघितलं की तोंड आपोआप दिसतं आणि हाच मंत्र आज मी तुला देत आहे. होय माझ्या लेकरा, जेव्हा राग येतो, दुःख वाटतं, कोणीही दुखावतं, तेव्हा तिथेच शांत राहायचं, शांत बसायचं आणि फक्त माझं नाव घ्यायचं. तू कोणाकडे जाऊ नकोस, देवळात जाऊ नकोस, ज्योतिषांकडे जाऊ नकोस, पण सत्य हेच आहे, तुझं खरं उत्तर तुझ्याच मनात आहे, कारण मी तुझ्या मनातच आहे. मी तिथूनच तुला मार्ग दाखवणार आहे. तुझ्यासाठी फक्त आता मी आहे, त्यासाठी तू माझं ऐकलं पाहिजेस आणि मला ऐकायचं असेल तर तुझं मन हे शांत असावं लागेल. होय बाळा, रात्र असेल, दिवस असेल, पाऊस असेल, वारा असेल, पण तुझं मन तू गोंधळात नको टाकूस. माझा आवाज तुला येईलच. की तुला वाटतं का की हे संकट कायमचं आहे? नाही रे माझ्या लेकरा, एकही अडचण कायमची नाही. काळी रात्र आजची असली तरी सकाळ ही सूर्योदयाने होणारच आहे. तुला वाटतं काहीच बदलणार नाही, पण बघ, मी आहे ना. माझ्या भक्ताचं रक्षण करणं हेच माझं काम आहे बाळा. तू फक्त स्वतःवरचा विश्वास सोडू नकोस. रोज एकदा शांतपणे माझं नाव घे आणि सगळं मनातलं मला सांग. स्वतःचं मन सगळं ठीक होईल. हेच वाक्य स्वतःला तुझ्या आयुष्याला दिशा देणार आहे. कधी थांबून विचार केलास का, आजवर जे मिळाले ते किती मोठं आहे? ज्या क्षणी तू धन्यवाद म्हणायला शिकशील त्या क्षणी मी तुला आणखी देऊ लागेल. होय माझ्या लेकरा, रोज रात्री झोपताना तू माझे आभार मान. बाळा, तू फक्त म्हण, हे देवा, आज मी श्वास घेतोय, मला अन्न मिळालं, मला निवारा मिळाला. हे तीन आभार तुला पुढचं सुख देऊन जातील. विश्वास म्हणजे काय रे? माझ्यावर ठाम ठेवलेलं नातं. तुला न दिसणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला शिकवलं जातं. जर तुला नेहमी जग सांगणार आहे की हे शक्य नाही, हे होणार नाही, पण मी सांगतो सगळं काही शक्य आहे. मी आधी तुझ्या विचारात तयार होत आहे, मग वास्तवात. तू चुकीच्या वाटेवर जाशील, शांत राहा, संयम ठेव. माझा हात तुझ्या पाठीशी कायम असणार आहे. म्हणूनच तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माझ्या बाळा, तू मनात काहीही गैरसमज ठेवू नकोस. तू पाहिलं, प्रत्येक सकाळी उठून जर ठरवलंस आज एक तरी चांगली गोष्ट मी करणार आहे, तर नक्कीच तुला चांगलं आयुष्यात घडणार आहे. माणसाला माणूसच वर नेत असतो आणि माणूसच खाली ओढत असतो. तू चांगलं करशील तर तुला चांगलंच परतावा मिळेल. तुझ्या मनातली भीती, काळजी, दुःख मी दूर करणार आहे. तुझं आयुष्य आता बदलणार आहे. हे ठाम मनाने तू आज स्वीकार कर. ज्यांना अजूनही वाटतं काहीच बदलणार नाही, त्यांना हे पुन्हा ऐकावे आणि श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष त्यांनी करावा. स्वामींवरती विश्वास ठेवावा. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर हा संदेश 5 जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. होय स्वामी भक्तांनो, शेअर करायला, चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. जी गोष्ट आपण फ्रीमध्ये देऊ शकतो तर त्यात कुचराई कशाला करायची? बिनधास्तपणे आपण शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, कारण आपल्या एका त्या कृतीमुळे समोरच्याचं आयुष्य हे उज्ज्वल होत असतं.
सहमत असाल तर लव्ह you universe असे तुम्ही टाईप करा. स्वामी भक्तांनो, आज जे काही मी सांगणार आहे ते शेवटचं सांगणार आहे. हे ऐकलं नाही, समजलं नाही तर पुन्हा शोधूनही तुम्हाला हे शब्द कुठेच सापडणार नाहीत. आज हा संदेश तुमच्या आयुष्याचा संपूर्ण खेळ बदलू शकणार. सगळ्यांना वाटतं की परिस्थिती बदलावी, लोक बदलावे, नशीब बदलावे, पण एक गोष्ट लोक विसरतात, ती म्हणजे स्वतःला बदलत नाहीत. आपल्याला बदल हा दुसऱ्याकडून, समाजाकडून, समोरच्याकडून अपेक्षित असतो, पण सर्वात प्रथम आपणच जर त्या बदलाची सुरुवात केली, आपल्यापासूनच जर तो बदल सुरू केला तर नक्कीच फायद्याचं ठरणार नाही का? माणसाच्या मनात श्रद्धा जर असेल, विश्वास असेल तर त्याच्यावर भगवंताची कृपा ही कायम होत असते. इथे पाहिजे तो फक्त भगवंतावरचा विश्वास. होय मित्रांनो, हे शब्द वाऱ्यासारखे जातील. आज हे ऐकून सुद्धा तुम्हाला असं वाटेल की आता सर्व काही मला प्राप्त होणार आहे. होय, नक्कीच होणार आहे. आता तुम्हाला कितीही दुःखाचे दिवस असले तरी ते पूर्ण होणार आहे. ते आता शब्द परत तुम्हाला मिळणार नाहीत जे तुम्ही बोलून गेला आहात. हे क्षण पुन्हा येणार नाहीत. किती वेळा मनात ठरवलं की उद्यापासून सुरुवात करील, नंतर करील, आणि तो उद्या कधी आलाच नाही. तुझ्या वाट्याचं सुख तिथेच पडू नये, पण ते उचलायचं काम तुझंच आहे. आता निर्णय नाही घेतलास तर पुढे सगळा गोंधळ होईल. तू उभा राहिलास तर ते संपेल. मी इथेच आहे तुझ्या पाठीशी. फक्त तू एकच कर, रडायचं नाही. लक्षात ठेव, पुढे शोधूनही हा आत्मविश्वास तुला कुठेच मिळणार नाही. मला माहीत आहे, जे देवावर विश्वास ठेवतात त्यांच्या आयुष्यात संकटे आली तरी ती संकटे चुटकीसरशी त्यांच्या आयुष्यातून निघून जातात. पण तुमच्यावरती आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे की दुःखाला कवटाळून तिथेच रडत बसायचं आहे. तुम्हाला श्रीमंत व्हायचंय, यशस्वी व्हायचंय, छान आहे, पण एक माणूस म्हणून आधी तुमच्या घरात, तुमच्या गावात तुम्ही चांगलं झालं पाहिजे. हा माणूस खराखुरा आहे. हे जग सोने नाणे विसरतील, पण तुझ्या माणुसकीचा सुगंध कधीच हरवणार नाही. हे ऐकून फक्त तुला पोटापुरतं समाधान नको. हे जग बदलणारे, विचार बदलणारे हे शब्द इतके खास आहेत की पुढे तुला कितीही शोधलंस तरी तुला मिळणार नाही. स्वामी महाराजांचा हा संदेश आता नाही तर कधीच नाही. तुला वाटतं दुसऱ्याची वाट बघेल, कोणीतरी येईल, हात धरून जाईल. हात आता कोणाचं बोट धरायची वाट बघायची वेळ नाही.
तुला आता उभं राहून चालणार नाही, पडून चालणार नाही, थांबून चालणार नाही. तुझ्या आयुष्यात फक्त दोनच गोष्टी तू लक्षात ठेव. एक, विश्वास कधी सोडायचा नाही आणि कृती कधीच थांबवायचं नाही. तू हजार चुका कर तरी मी तुला सोडणार नाही, पण एकच अट, तू स्वतःला कधीच सोडू नकोस, कधीच स्वतःला कमी समजू नकोस, हार मानू नकोस आणि एकदा केलेली चूक परत तू कधीच करू नकोस. होय माझ्या लेकरा, मी तुला सांगतोय, बाहेरचा शत्रू तुला काहीच तुला हरवू शकत नाही. कधी कधी आपलाच माणूस आपल्याला जास्त खोल जखमा देत असतो. म्हणून मी स्वतः आज तुला हे सांगत आहे, डोळे उघड, कान सावध ठेव आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि हे माझे आशीर्वाद रूपी शब्द तू शेवटपर्यंत ऐक, कारण हे ऐकलं नाहीस तर पुन्हा तुला सावरायला वेळही मिळणार नाही. होय माझ्या लेकरा, परक्याला आपलं विश्वासघात करायला काहीच अर्थ नाही, पण जे आपलं आहे, ज्याच्यावर आपण जीव टाकतो, त्याच व्यक्तीने प्रत्येक गुपित माहिती जी आहे त्यापासून आपल्याला दुर्बल बनवलं असतं आणि तोच आपला विश्वासघात करतो. हे जास्त मोठं त्रासदायक असतं. किती लोक आयुष्यात लुटले गेलेत आपल्याच माणसांकडून. होय लेकरा, हे जग फार विचित्र आहे. काही लोक तुझ्याशी प्रेमाने बोलतील, मिठी मारतील आणि मागून तुझी नको ती तुझ्या विरुद्ध कटकारस्थान रचत राहतील. जे डोळ्यात पाणी आणतो तो कधीच तुझं आयुष्य पाण्यात घालवण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. हे समजून घेण्यासाठी मी म्हणतो बाळा, थांब. भावनांपेक्षा शहाणपण मोठा आहे. कधीही लक्षात ठेव, तुझं दुःख, तुझं स्वप्न हे सगळं सगळ्यांना सांगायचं नाही. ज्याला तू प्रिय मानतोस त्यालाच तू सांग, ते कधीच तुला दुखवणार नाहीत. एकच कर, मी आहे ना, सगळं तू मला सांग. रात्री झोपताना फक्त माझे नाव घे आणि मनातल्या मनात तू माझ्याशी बोल. लोकांना नाही सांगायचं, मग ते लोक कितीही जवळचे का असेना. लोकांसाठी तुझं दुःख म्हणजे त्यांच्या गप्पा आहेत बाळा. होय माझ्या लेकरा, माझ्यावर विश्वास ठेव. आता इथून पुढे तुझा विश्वासघात मी होऊ देणार नाही, कारण मी सदैव स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक.
माझ्या लेकरा, आता तुला रडत खाली बसायचं नाही. तुला वर एक एक पायरी चढत जायचं आहे. तुला खाली खेचणारे हेच लोकांचं काम आहे. तू मेहनत करतोस ते नाव ठेवतात, तू मोठा होतोस ते पाय ओढतात, पण हेच लोक तुला काही शिकवतात. तुला कळतं आपलं कोण आणि परकं कोण. हे शब्द तू ऐक, कारण हे ऐकून सुद्धा तू जर जुना राहिलास तर पुन्हा घातच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. होय माझ्या लेकरा, त्यांना तू आता क्षमा कर, पण त्यांना विसरू नकोस. तुझ्यावर जे झालेले विश्वासघाताचे डोंगर आहे ते तू कायम लक्षात ठेव, पण त्यांना तू माफ कर, पण पुन्हा त्या जागी विश्वास ठेवू नकोस. हे जग माणसाला फसवू शकतो, पण स्वामी भक्तांना नाही. होय लेकरा, एक वचन कायम लक्षात घे. माझा हात मी तुझ्या पाठीशी ठेवला आहे. आता तुला कोणीच हरवू शकत नाही. मी तुझ्यासाठी आता आशीर्वाद पाठवत आहे. तुझं नुकसान कोणीच करू शकत नाही आणि कोणी केलं तरी मी तुला पुन्हा उभं करणार आहे. कधी कधी तुला वाटेल की आता सगळं संपलं, पण लक्षात ठेव, मी ते संपू देणार नाही. तिथूनच मी नवीन सुरुवात करणार आहे. कधी तुला वाटेल की आता तू खूप थकला आहेस, जे हे नातं आहे ते खरं नाही, पण आता सावध हो. कोणाला तुझा हात आता दाखवणे तू बंद कर. तुझं मनाचं दार सगळ्यांसाठी उघडं तू ठेवू नकोस, कारण सगळेच तुझ्या विश्वासाचे लायक नाहीत. आज ते तुझ्यासमोर रडून त्यांचे गराणे सांगतील, पण तेच उद्या तुझ्यावर हसणार आहेत. हेच तुझं मोठं दुःख आहे, कारण तू सगळ्यांना तुझ्यासारखंच समजत आहेस, एकदम साधं आणि निरागस. होय माझ्या लेकरा, आता तू फक्त विश्वास ठेव. माझा भक्त हे सहज करू शकतो, कारण त्याच्याकडे माझा आशीर्वाद आहे. आज हे ऐकून तू जर स्वतःकडे दुर्लक्ष केलंस तर तुला तुझ्या आयुष्यात कोणीही पुढे घेऊन जाणारा नाही. होय, संपूर्ण आयुष्य आता मला साक्षी ठेवून तू जिंकणार आहेस. तुला कोणीच हरवू शकणार नाही. आज स्वामी समर्थांचा शब्द हे शेवटचं सांगणं आहे. होय माझ्या लेकरा, आपल्याच लोकांपासून तू सावध राहा. तुझे मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट, तुझे शेजारी, तुझे जवळचे हे फक्त तात्पुरते आहेत. माझ्या लेकरा, तू आता सगळ्यांवरती विश्वास ठेवणं बंद कर, कारण आपल्या जवळचेच आपल्या पाठीत खंजीर खुपसतात. समोरून आपल्याला दाखवतात की मी तुझा आहे, पण पाठीमागून ते स्वतः सोडले तर कोणाचेही नसतात. लक्षात ठेव, जो तुला फसवेल त्याला मी सोडणार नाही.
मी तुला व्यवस्थित आता सांगत आहे. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. एक गोष्ट कायमच आठवणीत ठेवायची, तुम्ही जर स्वामींना मानत असाल, त्यांच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवत असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सोबत तुमच्याकडे जर 1 मिनिट वेळ असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची मोठी इच्छा टाईप करा. ती इच्छा मी स्वामींकडे नक्कीच प्रार्थना करणार की तुम्ही पूर्ण करून द्या आणि स्वामी आई ती नक्कीच पूर्ण करणार. इथे पाहिजे तो फक्त विश्वास. होय मित्रांनो, कदाचित तुमच्याकडे वेळ कमी असेल पण भगवंताचे नामस्मरण करायला वेळ तुम्हाला अजिबातच लागत नाही. तुमचे भाग्याचे मोठे लक्षण आहे या संदेशामध्ये. हे 21 मिनिट म्हणजे साधेसुधे नाहीत, तर तुमच्या आयुष्याला एक नवीन कलाटणी देणारे आहेत. या संदेशाला 21 मिनिट तुमच्या जीवनात साक्षात्कार करून देणार आहे. फक्त वेळ काढून तुम्ही हा संदेश एकदा 20 मिनिटापर्यंत ऐकून बघा. तुमची प्रगती होण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे, कारण स्वामी तुमची साथ कायमच देणार आहेत. होय माझ्या बाळा, कठीण आहे पण अशक्य नाही. आपल्यापासून आपले जवळचे दूर होऊ लागते, पण तू हार मानू नकोस. हीच योग्य वेळेची खरी ताकद आहे. संकटात अडकल्याने काही गोष्टी होऊ शकतात, पण संकटाच्या बाहेर निघाल्याने प्रत्येक गोष्ट होऊ शकते. लक्षात घ्या, जीवनात सुखदुःखाचे हे वातावरण, हे चक्र कायमच सर्वांवर येत असते. प्रत्यक्षात देवाला सुद्धा सुखदुःखाचे प्रसंग कधी चुकलेले नाहीत, तर आपण तर सामान्य माणूस आहोत. माझ्या लेकरा, मी तुझी स्वामी आई आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव. या जगात आई वडील सोडले तर आपली कदर कोणालाच नाही आणि या ब्रह्मांडात स्वामी आईशिवाय आपलं कोणीच नाही. तुम्ही फक्त वेळ काढा आणि स्वामी नामाचा जयघोष कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा. जीवनातील असे मूल्य याआधी तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण या संदेशानंतर तुम्हाला जाणवायला लागेल आपल्याबद्दल कोण काय विचार करतंय, आपल्या आयुष्यात काय चाललंय आणि आपल्या मनाप्रमाणे व्हायला किती वेळ आहे. आता तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही होणार आहे. प्रत्येक गोष्ट आता मनासारखी नक्की होणार आहे. फक्त श्रद्धा, विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आयुष्यात प्रत्येक वेळेला गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे व्हायला लागतील. बऱ्याचदा एखाद्या गोष्टीसाठी आपण घाबरत असतो, तर ते घाबरायचं नाही. आपल्याला प्रत्येक वेळेला त्यांचा सामना करायचा आहे. सर्व संकटे आपल्याच आयुष्यात आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे दुर्भाग्य नाही. जे दुसऱ्यांच्या अनुभवावरून शिकतात ते खरे शहाणे.
जे स्वतःच्या अनुभवावरून शिकतात ते दीड शहाणे आणि जे कोणाच्याही अनुभवावरून शिकत नाही ते अतिशय शहाणे. मग आपला भरवसा आपल्याला ठेवायचा आहे, आपल्यावरतीच आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. वाईट गुण प्रत्येकाला दिसल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाला वाटेल आपण आपल्या आयुष्यात पुढे जात आहोत. होय, आपण नक्कीच पुढे जात आहोत, पुढे जात आहोत, पण कोणत्या मार्गाने? स्वतःवर विश्वास ठेवून, चांगले कर्म करून. आयुष्यात मिळवायचे ते मिळवता येते, पण ते चांगुलपणाने. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प असतात, पण दुर्गुणांची चर्चा प्रत्येकजण करत असतो. हे जग असंच आहे बाळा, जिथे खोटं बोलणारा प्रत्येकाच्या मनावर राज्य करतो आणि खरं बोलणारा प्रत्येकाच्या मनातून उतरतो. जग बदललं आहे तर साथ देणारा असावा, स्वार्थ पाहणारा नसावं. या जगात नाती तर आता फक्त स्वार्थ पाहून केलं जात आहे. जिथे स्वार्थ समज संपला तिथे नातीसुद्धा बंद झाली, संपली. त्यामुळे मित्रांनो, ज्यांनी आपल्याला वाईट काळात चांगली वेळ आणून दिली त्यांना तुम्ही ते नाते कधीच तुम्ही तोडू नका. भलेही ते आज कसेही का वागत असेना, पण एक वेळ आपल्या वाईट वेळेत त्यांनी चांगली वेळ आणून दिलेली आहे आणि आजचे हे सुंदर आयुष्य आपण जगत आहोत ते फक्त त्यांच्यामुळे. त्यांच्यामुळे आपण आज ह्या संकटातून बाहेर निघालेलो आहोत आणि आपल्याला ते पटायला पाहिजे. आपण जास्त विचार करतो की गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होईल की नाही. आपल्याला माहीत असायला हवं, संकटे तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, त्यांचा सामना करणारा नेहमीच पुढे जाणार आणि स्वतः संकटांना घाबरणारा तो आयुष्यात जिथे आहे तिथेच राहणार. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, नेहमी प्रयत्न करा. मेहनतीच्या बळावर सर्व काही तुम्ही मिळवू शकता. स्वामी भक्त हो, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. स्वतःवर विश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडत्या भगवंताचे मंत्र तुम्ही टाईप करा आणि तुमचे अनुभव तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या त्या अनुभवाने कोणाला तरी मनाला उभारी येईल आणि त्यांनाही स्वामी भक्तींची आवड निर्माण होईल आणि स्वामींची कृपादृष्टी त्यांच्यावर कायम राहील. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी मनापासून स्वामींचरणी प्रार्थना करत असते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.